मित्रांनो, पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेले शेत बघू शकता मित्रांनो. फुल नदीला पूर आलेला आहे अशा दृष्टीने. हे पहा मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला लाईक करा मित्रांनो. बघू शकता, हे पहा, इकडे सोयाबीन पण पाण्यामध्ये आहे. इकडे ऊस पण पाण्यामध्ये आहे. वाव, इथे काय आले वाहून पहा. हो हो, जिकडे बघेल तिकडे पाणीच पाणी. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा. ओ लाईक करा मित्रांनो. एक मिनिट मित्रांनो, इथं काहीतरी वाहून येत आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर मित्रांनो, वरून पाणी खूप सुटलेलं आहे आणि आणखी पाणी वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. हे पहा पहा मित्रांनो, किती फास्ट पाणी येते. आणि मित्रांनो, ही लोकांच्या शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे पूर्णपणे. रेड रेड काहीतरी दिसतंय मित्रांनो, काय आहे बघू आपण.
खूप लांब आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, कसं पाण्यासोबत कचरा वाहून जातो आणि कचरा एका कड्याला लागतो.